नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काळ आणि काम यामधील आपण भाग क्रमांक तीन बघणार आहोत आणि यावरचे जे प्रश्न आहे आणि या प्रश्नावरची जी शॉर्टकट ट्रिक आहे याने आपण बघितलं तर नळ आणि टाकी यावरची सुद्धा आपण क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. असे बघितलं तर हे एकूण आपण या व्हिडिओमध्ये एकूण चार प्रश्न बघणार आहोत आणि हे चारही प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहे. तर पहिले आपण या दोन प्रश्नामधला फरक समजून घेऊ. प्रश्न दिलेला बघा, प्रश्नामध्ये म्हटलेला आहे ए एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, तसेच बी तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. जर दोघांनी मिळून एकत्र काम केले तर ते काम किती दिवसात पूर्ण होतील? प्रश्न विचारला आहे, दोघांनी एकत्र केले तर किती दिवसात पूर्ण होतील. एकत्र ही कॉन्सेप्ट आहे. आता बघा तो नळ आणि टाकीवरचा प्रश्न, त्यासाठी सुद्धा आपण जे ट्रिक यूज करणार आहे एकच या दोन्ही पण टाईपसाठी, त्याकडे लक्ष द्या. नंतर म्हटलं बघा, पाण्याची एक टाकी एका नळाने सहा तासात भरते आणि संपूर्ण भरलेली टाकी दुसऱ्या नळाने चार तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळेस चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? म्हणजे बघा, पहिला जो प्रश्न होता दोघं मिळून एकत्र काम, आणि दुसरा जो प्रश्न यामध्ये बघितलं तर एक नळ एक टाकी भरत आहे आणि दुसरा नळ बघितलं तर भरलेली टाकी रिकामी करत आहे आणि दोन्ही पण एकाच वेळेस चालू केले तर टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल, दोन्ही एकत्र. मग यावेळेस आपण कोणती ट्रिक यूज करायला पाहिजे हे आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला प्रश्न बघू. प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे बघा, ए एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, त्याचबरोबर म्हटलेलं आहे बी तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. जर ए आणि बी यांनी एकत्र काम केले तर ते काम किती दिवसात पूर्ण होतील? म्हणजे ए आणि बी दोघांनी एकत्र केले तर किती दिवस. आता एकत्र म्हटलेलं आहे आणि आपल्याला बघितलं तर कोणती ट्रिक यूज करणार त्याकडे लक्ष द्या. एकत्र म्हटलं तर या दोघांचा पहिले अंशामध्ये गुणाकार घ्यायचा आणि छेदामध्ये दोघांची बेरीज. का बरं, तर दोघं एकत्र करत आहे म्हणून. म्हणजे हे किती होणार वीस गुणिले तीस आणि हे किती होणार पन्नास. हा शून्य शून्य कॅन्सल, हा एक आणि हा किती चार आणि चार त्रिक किती बारा. म्हणजे दोघं मिळून एकत्र किती दिवसात करतील तर आपलं उत्तर असणार बारा. उत्तर असणार आपलं बारा. म्हणजे सिम्पल सिम्पल कॉन्सेप्टने हे क्वेश्चन सॉल्व्ह करता येणार. पुढचा क्वेश्चन बघू, त्याकडे थोडंसं लक्ष द्या.
पुढचा प्रश्न दिलेला बघा, एक माणूस एक काम सहा दिवसात पूर्ण करतो आणि त्याचा मुलगा तेच काम बारा दिवसात पूर्ण करतो. जर त्यांनी दोघांनी एकत्र काम केले तर तर ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? बघितलं तर माणूस किती दिवसात करतो? सहा, मुलगा किती? बारा. दोघांनी मिळून केले तर किती दिवसात? तर सिंपलशी कॉन्सेप्ट आहे, या दोघांचा गुणाकार आणि छेदामध्ये दोघांची बेरीज. तर सहा गुणिला बारा आणि हा किती? अठरा. सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, तीन एक तीन, तीन चोक बारा. तर उत्तर असणार आपलं किती? चार दिवसात. उत्तर असणार चार दिवसात. पुढचा आता आपण बघितलं तर दोन जे प्रश्न आहे हे आपण घेणार टाकीवरचे, नळ आणि टाकी, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. पुढचा प्रश्न दिलेला आहे त्याकडे लक्ष द्या. पाण्याची टाकी बघा, एक पाण्याची टाकी एका नळाने पाच तासात भरते. जर दुसऱ्या नळाने ती वीस तासात भरते तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर तर ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल किंवा पूर्ण भरण्यासाठी किती वेळ लागेल? एक टाकी बघितलं तर किती तासात म्हटलेला आहे? पाच. त्याचबरोबर तो दुसरा जो नळाने किती तासात म्हटलेला आहे? वीस. आता हे दोघं पण एकत्र सुरू केले तर भरण्यासाठी किती वेळ लागतील? दोन्ही पण बघितलं तर भरत आहे म्हणून काय घ्यायचं याला? पॉझिटिव्ह म्हणजे प्लस घ्यायचा. त्यासाठी सुद्धा अंशामध्ये दोघांचा गुणाकार आणि छेदामध्ये दोघांची बेरीज. दोघांची बेरीज का बरं? कारण दोघं पण नळं भरत आहे. म्हणजे पाच गुणिला किती? वीस भागेला पंचवीस. हा पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, पाच चोक वीस. तर उत्तर असणार आपलं चार. उत्तर असणार आपलं चार. म्हणजे बघितलं फक्त एक कॉन्सेप्ट लक्षात राहू देसाल, दोन्ही पण भरत आहे म्हणून आपण काय घेतलं बघितलं तर अधिक घेतलं. पुढचा प्रश्न बघू, त्याकडे लक्ष द्या. पुढचा प्रश्न दिलेला बघा, पाण्याची एक टाकी एका नळाने सहा तासात भरते. जर संपूर्ण भरलेली टाकी दुसऱ्या नळाने चार तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळेस चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? इथे बघितलं तर एका नळाने सहा तासात भरत आहे, भरत आहे म्हणजे किती घेऊ? अधिक. दुसऱ्या नळाने भरलेली टाकी चार तासात रिकामी होत आहे, रिकामी म्हटलं म्हणून आपण काय घेणार? वजा. मग आता सॉल्व कसं करायचं? या दोघांची पण आता आपण अंशामध्ये गुणाकार घेऊ आणि छेदामध्ये काय करणार, वजाबाकी. छेदामध्ये वजाबाकी, वजाबाकीमध्ये लक्षात ठेवसाल मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आन्सर तुम्हाला सफिशियंट मिळणार, बरोबर आहे. तर हे किती सहा गुणिला चार भागेला दोन, हा एक आणि हा किती दोन, साईन दोन्ही किती बारा, तो उत्तर असणार बारा, बारा. म्हणजे बघा सिंपल सिंपलशी कॉन्सेप्ट, कोणती पण आपण ट्रिक जेव्हा यूज करतो किंवा कोणती पण ट्रिकने आपण कोणता क्वेश्चन सॉल्व करतो त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट माहिती असणं गरजेचं आहे की त्या क्वेश्चनसाठी आपण कोणती ट्रिक यूज करत आहोत आणि क्वेश्चनमध्ये दिलेली कोणती माहिती आहे, या दोन गोष्टी समजल्या तर कमी वेळामध्ये आपला जास्त अभ्यास होऊ शकतो. बरेचसे विद्यार्थी काय करतात तर फक्त ट्रिककडेच थोडंसं लक्ष देते, पण परीक्षेमध्ये कसा प्रश्न येणार आहे हे आपल्याला माहिती नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला भरपूर सारा अभ्यास आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं स्मार्ट वेने आपण अभ्यास केला तर तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा पडणार. म्हणजे क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे त्यासाठी आपण कोणती ट्रिक यूज करायला पाहिजे याकडे तुमचं लक्ष असू द्या. आता पुढच्या ह्याच्यामध्ये बघितलं तर आपण थोड्याशा वेगळ्या टाईपचे क्वेश्चन घेऊ. Okay, thank you very much, take care.